महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचे निकाल सकाळी आठ पासून सुरू झाले. सकाळच्या वेळी महायुती व मविआ बरोबरीत होते, परंतु जसजसे एक एक राऊंड पुढे जात महायुतीने निकालामध्ये सरशी घेतली आणि ती भरारी एवढी उत्तुंग घेतली की अक्षरशः महायुती दोनशे पार झाली. न भूतो न भविष्यती असा जनतेचा कौल या निकालामध्ये पाहायला मिळाला. यातच उमरखेड महागाव विधानसभेची महत्त्वाची मानली जाणारी सीट ही सुद्धा मोठ्या फरकाने भाजपाने जिंकली. अक्षरशः एकीकडे विरोधी उमेदवाराकडून पैशाचा महापूर मतदारसंघात वाहत असताना सर्वसामान्य असलेल्या भाजपने दिलेल्या चेहऱ्यालाच जनतेने पसंती दिली व भाजपाला विजयी कौल दिला. या संपूर्ण निकालातून एकच स्पष्ट होते की यंदाच्या विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणी मात्र गेम चेंजर ठरल्या.